नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण जो व्हिडिओ बनवणार आहे तो आपल्याला महिन्यासाठी जो लागणारा किराणा आहे तो चार माणसासाठी आपल्याला किती लागतो आणि माझं पहिल्यापासूनचं जे किराण्याचं बजेट आहे ते तुम्हाला मी आता दाखवणार आहे. तर बघा, व्हिडिओला सुरुवात करतोय. तर तिथं मी आज किराणा भरून झालेला आहे माझा. तर महिन्याला आपल्याला किती लागतो हे मी तुम्हाला दाखवते.
तर इथं बघा आपण दहा किलो गहू आणलेला आहे. तर गहू आपण हा दहा किलो महिन्याभरासाठी हा गहू लागतो मला. तर बघा आता, तर महिन्याभरासाठी हा दहा किलो बरोबर गहू पुरेसा होतो. पण जर आधीमध्ये आपल्याकडे पाहुणे वगैरे आले तर जास्त काही माझ्याकडे पाहुणे रावळे येत नाही, पण जरी आले तरी त्यासाठी म्हणून आपण दोन किलो एक्स्ट्राचा हा गहू आणलेला आहे. तर असा एकंदरीत मला हा बारा किलो गहू लागतो. त्यानंतर बघा एक किलो ज्वारी आणली. तर भाकरी काही जास्त खाल्ली जात नाही, तर एक किलो ज्वारी भरपूर होती. कधीतरी भाकरी खावी वाटली तर एखादी भाकरी आपण टाकू टाकते मी. त्यानंतर बघा इथं आता बासमती कणी आपण आणलेली आहे. तर कणी का आणली तर इंद्रायणीचा तांदूळच आम्ही रोज खातो, पण इंद्रायणीची कणी की कधी कधी जर मसाले भात जर खायचा असेल तर इंद्रायणीच्या कणी बा बासमती कणीचा हा भात खूप छान लागतो चवीला, त्यासाठी ही बासमती कणी आणलेली आहे आपण. त्यानंतर बघा तुरीची डाळ आणलेली आहे आपण एक किलो. तर बरोबर ही महिनाभराची तर डाळ आहे, तर एक किलो तुरीची डाळ आणलेली आहे आपण. तर कसंही तुम्ही ही वापरा, तर एक किलो ही तुरीची डाळ भरपूर होती चार माणसांसाठी. त्यानंतर मुगाची डाळ पण आपण आणली त्याबरोबर एक किलो. तर लहान घरामध्ये लहान मुलं असतील तर त्यांना मुगाचं वरण छान असतं, तुरीच्यापेक्षाही मुगाचं वरण नेहमी मुलांना द्यावं, त्यासाठी बघा हे एक किलो मुगाची डाळ आणलेली आहे. तर आधीमध्ये आपल्याला कधीतरी जर हरभऱ्याची डाळ लागली तर मी ही पाव किलो हरभऱ्याची डाळ पण आणलेली आहे. जर पोळ्या करायच्या असेल तर त्यावेळेस मी अर्धा किलो डाळ भरते, तर इथं मी पाव किलो हरभऱ्याची डाळ भरलेली आहे. त्यानंतर बघा इडली वगैरे आपण करतो तर त्यासाठी पाव किलो ही उडदाची डाळ आपण आणलेली आहे. तर अशी ह्या डाळी महिन्याभराच्या मी आणलेल्या आहेत. त्यानंतर आता नाश्त्यासाठी पोहे बघा, तो पोहे आपण इथं दीड किलो आणलेले आहेत. तर अगदी रोजच पोह्याचा नाश्ता होत नाही, कधी उपीट कधी पोहे, वेगवेगळं काहीतरी असतं. तर हे दीड किलो पोहे चार माणसांसाठी भरपूर होतात. त्यानंतर एक किलो शेंगदाणे आणलेले आहेत बघा. तर शेंगदाणे जवळजवळ मी शक्यतो भाजीमध्ये शेंगदाणेच वापरते, कधी पोह्यात लागतात, तर असे मिळून हे एक किलो शेंगदाणे भरपूर होतात. त्यानंतर एक किलो रवा आणला आहे बघा, बारीक रवा आपण वापरतो, तर महिन्याभरासाठी हा एक किलो बारीक रवा आणलेला आहे.
तर आता हे झाले डाळी, रवा, पोहे आणि शेंगदाणे. तर आता बघा चहासाठी साखर लागणार आहे आपल्याला. तर पाच किलो साखर मला महिन्याला लागते. अगदी कुणी आलं गेलं सर्व धरून ही पाच किलो साखर आपल्याला लागते. त्यानंतर बघा चहा पावडर, तर सोसायटी चहा पावडर मी आणते. तर अर्धा किलो चहा पावडर आपल्याला इथं महिन्याला लागते. तर महिन्यासाठी हा अर्धा किलोचं पॅकेट आणलेलं आहे. जर नाही पुरलं तर त्यासाठी म्हणून आपण एक्स्ट्राचं वरतून हे शंभर ग्रॅमचं पॅकेट मी आणते. महिना अखेरीच्या वेळेस जर चहा कमी जास्त आपण पिला तर जर आपल्याला लागली तर महिनाभर तर एक्स्ट्राचं असं हे शंभर ग्रॅमचं पॅकेट आपण आणलेलं आहे. त्यानंतर बघा मसाल्यामध्ये एव्हरेस्टचा आपण कांदा लसूण मसाला वापरतो. तर लसूण कांदा लसूण मसाला चवीला छान लागतो, त्यासाठी हा पाव किलो आपण कांदा मसाला. त्यानंतर बघा इथं शंभर ग्राम आपल्याला लाल मिरची लागते, तर लाल मिरची पावडर एव्हरेस्टचीच लागती, ती पण आपण आणलेली आहे. त्यानंतर हळद पावडर आणली बघा दोनशे ग्राम, तर दोन पॅकेट आहेत शंभर शंभर ग्रॅमचे. त्यानंतर बघा इथं गरम मसाला आहे, तर शंभर ग्रॅमचं पॅकेट आहे एव्हरेस्टचं. त्यानंतर बघा इथं आता बाकी थोडे मसाले आणलेत. तर चहा मसाला दोन पॅकेट ह्यावेळेस मी आणलेला आहे. चहा छान होतो थोडासा टाकला तरी. त्यानंतर बघा थोडी वेगळी चव म्हणून मी कधीतरी वापरण्यासाठी सब्जी मसाला आणलेला आहे एक पॅकेट. त्यानंतर आपण इथं चाट मसाला आणलेला आहे. त्यानंतर आपण इथं मटण मसाला आणलेला आहे. तर अशी ही चार पाच पाकिट मी आणलेली आहेत. त्यानंतर खोबरं लागतं बघा आपल्याला महिनाभरासाठी, तर हे अर्धा किलो खोबरं आपण आणलेलं आहे. अगदी कसंही वापरलं तरी अर्धा किलो खोबरं हे लागतं. त्यानंतर गूळ लागतो आपल्याला घरामध्ये नेहमी, तर अर्धा किलो हा आपण गूळ आणलेला आहे. आता पुढं बघूया आपण. इथं बघा पावशेर मटकी आणलेली आहे आपण भिजत घालण्यासाठी. कादीमध्ये आपल्याला जर मटकीची भाजी खाऊ वाटली तर पावशेर मटकी. त्यानंतर जिरं आणले आणि पांढरे तीळ आणले. ते तीळ आपल्याला नेहमीच लागतात, जिरं फोडणीसाठी लागतं. तर महिन्याभरासाठी बघा हे जिरं आपण आणलेले आहेत आणि पांढरे तीळ. त्यानंतर बघा कधीतरी आपल्याला इथं खीर किंवा शिरा वगैरे केला तर आपल्याला थोडेसे काजू बदाम मनुके लागतात, ते पण मी इथं शंभर शंभर ग्रॅमची पॅकेट आणलेली आहेत. त्यानंतर ह्या सगळ्यासाठी जे आपल्याला महत्त्वाची गोष्ट लागते ते म्हणजे मीठ. तर एक किलो मीठ मी इथं आणलेलं आहे.
त्यानंतर बघा आता थोडंसं आधीमध्ये कधी मॅगी कधी बिस्किटं लहान मुलांसाठी, तर आपण मॅगी पॅकेट आणून ठेवलेले आहेत तीन. त्यानंतर क्रॅकजॅकचे तीन बिस्किटचे पुडे आपण आणलेले आहेत. आता पुढं बघूया आपण. तर फरसाण आणला आहे बघा आपण अर्धा किलो. जर आधीमध्ये काही खावं वाटलं करून मिसळ वगैरे तर त्यासाठी हे एक पॅकेट मी आणते. तर देवासाठी बघा हे तेल आणतो आपण दीप, तर हे दोन बॉटल मला देवासाठी लागतात. तर हे आपण दोन किलो तेल आणलेले आहे. त्यानंतर आता तेल लागतं बघा, तर मी हे तीन किलो तेल सध्या आणलेले आहे. तर अजून आपल्याला असेच दोन पॅकेट लागतात. एकंदरीत पाच किलो तेल मला कसंही लागतं एक महिन्यासाठी चार माणसांच्या हिशोबाने. तर अशा पद्धतीने सर्व आपला हा किराणा आता दाखवून झालेला आहे. आणि आता इथं बघा आपल्याला बडीशेप लागते, तर तीन पॅकेट बडीशेपचे पण आणले आणलेले आहेत आपण. आता बघा बाकी सर्व किराणा झाला. आता आपल्याला जे धुणं भांड्यासाठी किंवा आंघोळीसाठी लागणारे साबण, तर इथं बघा दोन किलो आपण हा व्हीलचा निरमा आणलेला आहे. तर हा दोन किलो आणलेला आहे आपण महिन्याभरासाठी.
तर भांड्यांचे साबण बघा मला एवढे लागतात, तर दहा साबण आपण हे भांड्यांचे आणलेले आहेत.
त्यानंतर दहा साबण आणलेत बघा. हे साबण थोडे भांड्यासाठी जास्त लागतात, कारण लहान बाळ घरात असल्यामुळं सारखं काही ना काही केलं जातं, क भांडी कमी जास्त पडतात. तर हे दहा विम बार आणलेले आहेत आपण. तर दहा रुपयावाले विम बार आपण दहा आणलेले आहेत. त्यानंतर बघूया आपण आता इथं बघा टाईट साबण आणलेत पाच, कारण की पहिले दोन साबण माझ्याकडे शिल्लक असल्यामुळं आपल्याला हे साबण एवढेच लागणार आहेत.
तर हे कपड्यांचे साबण लागतात, पाच साबण हे कपड्यांचे.
तर आपण हे पाच साबण आणलेले आहेत एक महिन्यासाठी. त्यानंतर बघा डेटॉल आणलेत तीन आपल्याला लागतात. त्यानंतर हे दोन आणलेत, कधी मधी पाहुणे वगैरे आले तर त्यांना हा खास सेपरेट जर साबण पाहिजे असेल तर तो देण्यासाठी आपण हे दोन गोदरेज वनचे साबण आणलेले आहेत. त्यानंतर कोलगेट लागतात, तर आम्ही इथं कन दंतकांती वापरतो. तर अशा कोलगेट मी का आणते वीस वीस रुपयाच्या, मोठ्या डायरेक्ट आणण्यापेक्षा वीस वीस रुपयावाल्या ह्या जर कोलगेट आणल्या तर जास्त पाण्यात पडून खराब पण होत नाही, पाणी लागत नाही, संपल तशी आपल्याला घेता येते. त्यानंतर हा पावडरचा डब्बा बघा, हा एक महिन्यासाठी आपण आणलेला आहे. डेटॉल लागतं आपल्याला, तर दोन बॉटल आपण डेटॉलचे आणलेले आहेत. त्यानंतर खोबरे तेल आणले आपण इथं शंभर ग्रॅम. हिंग पावडर लागते आपल्याला, ती राहिली होती आपली, तर हिंग पावडर पण आपण आणलेली आहे. त्यानंतर हे हलवीट लागतं ते पण एक आणलेले आहे आपण. त्यानंतर देवासाठी उदबत्ती लागते बघा, तर ही उदबत्ती मला खूप आवडती, तर खूप वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये उदबत्त्या असतात, तर आपण हे दोन पॅकेट आणलेले आहे.
तर अशा पद्धतीने सर्व आपला हा एका महिन्याचा बघा किराणा आहे. बरोबर एक महिना परफेक्ट असा हा किराणा आपला पुरला जातो, कारण माझा अंदाज खूप वर्षापासूनचा आहे. अगदी ह्याच्यात काही जरी कमी जास्त लागलं थोडंफार तरी आपण आणू शकतो. तर अशा पद्धतीने आजचा आपला हा व्हिडिओ आता पूर्ण झालेला आहे. आणि आजची ही जे तुमचा बनवलेला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.